आज गोपीचंद पडळकरांनी जतमध्ये भाषण केलंय. जतमध्ये भाषण, मी अपक्ष उमेदवार का उभा राहिलो याच्यासाठी गोपीचंद पडळकरांनी ही बोलायला नको होता. मी जतच्या जनतेला सगळ्यांना अपील करतो या लाईव्ह आपले सोशल मीडियाच्या माध्यमातून, पडळकर जर स्वतः त्याच्या बापाला जन्मला असेल तर सिद्ध करून दाखवा, मी शरद पवारच्या पैशाने इलेक्शन लढतोय असं जाहीर केलंय. ए गोपीचंद पडळकर, तुला शेवटचं सांगतो, माझा पन्नास वर्ष झालं, पन्नास वर्ष माझं कुटुंब जत तालुक्याच्या राजकारण समाजकारणामध्ये काम करतंय. दोनशे एकर जमीन आहे, तुझ्यासारखं मंगळसूत्र कधीही चोरी केलं नाही आम्ही. आणि भारतीय जनता पक्षामध्ये अत्यंत खोटं बोलून आज उमेदवारी आणलेले आहे. आज या ठिकाणी जतमध्ये भाषण करताना गोपीचंद तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. तुमच्याकडे पुरावा आहे का? आज माझ्या गाडीला डिझेल शरद पवार साहेब घालताय आणि माझा अपक्ष उमेदवारीला शरद पवार साहेब माझा अपक्ष उमेदवार ठेवलाय म्हणून सांगताय. माझा अपक्ष उमेदवार जतचे स्वाभिमानी जनतेने ठेवलेला आहे. गोपीचंद पडळकरांना मी जाहीरपणे सांगतो, माझ्या कुटुंब, तुमच्या कुटुंबाची पार्श्वभूमी बघा आणि माझ्या कुटुंबाची पार्श्वभूमी बघा. आज जतमध्ये आतापर्यंत मी सहन केलो, मी आतापर्यंत तुमच्यावर एवढं वाईट बोललेलो नव्हतो. आज या ठिकाणी मला जाहीर कसा करावं असं वाटतंय. माझ्या गाडीचं डिझेल शरद पवार साहेब घालताय असं तुम्ही जतमध्ये भाषण केला, ते सिद्ध करून दाखवा. संच लायवाला स्मरून सांगतो, या ठिकाणी ग्रामदैवत संच लायवाला मी स्मरण करून सांगतो, जतचे चिडगी बाबाला स्मरण करून सांगतो, एकही रुपये कुठल्या राष्ट्रवादीचे, कुठल्या शिवसेनेचे, कुठल्या काँग्रेसचे मी घेतलेलं नाही. मी घर जोडून राजकारण केलेलं आहे. आणि जतचे स्वाभिमानी जनता आणि विलासराव जगताप साहेब आणि ककमरी स्वामीजींचे नेतृत्व आणि मार्गदर्शनाखाली मी आज या ठिकाणी माझ्या उमेदवारी ठेवलेला आहे. माझ्या जतच्या जत तालुक्यातील सर्व बांधवांना मी आज नम्रपणाने एक प्रश्न विचारतो. या ठिकाणी या जतच्या भूमीचा काही संबंध नसलेला, या मतदार यादीमध्ये नाव नसलेला असला बोगस गोपीचंद आज तुम्ही मतदान करणार आहे का?